Adventure tourism खूप चांगल्या पद्धतीने कुठल्या राज्यात चालू आहे?
मी आता रिसेंटलीच एक वेबसाईट बघितली, ट्रेक tamilnadu डॉट कॉम. त्याच्यात त्यांनी काय केलेलं आहे, इझी, मीडियम आणि अवघड अशा तीन कॅटेगरीमध्ये त्यांच्या काय राज्यातला किंवा त्या काही स्पेसिफिक भागांमधले ट्रेक्स जे आहेत, ते जे रूट आहेत, त्याचं कॅटेगरायझेशन केलेलं आहे. तर त्या ठिकाणाची पूर्वनोंदणी मला त्या वेबसाईटवर जाऊन करावी लागते, त्याचं एक शुल्क मला भरावं लागतं आणि त्याचा तुम्हाला एक पास मिळतो आणि मग त्याच्या थ्रू ते पर्यटन डेव्हलप करतात. मला असं वाटतं की ह्याच्या थ्रू ते त्या त्या ठिकाणांच्या येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येवरही कंट्रोल ठेवत असावेत.
बरोबर.
तो सरकारीच उपक्रम आहे त्यांचा. त्या ट्रेकची संपूर्ण ट्रेलची माहिती, त्याला किती चढ उतार आहे, त्याच्यामध्ये बघण्यासारखं काय आहे, कुठले वन्यजीव तिथे आहेत, आणि तुम्हाला गाईड दिला जातो. आणि अर्थात तो त्यांचा गाईड आहे म्हटल्याच्या नंतर त्याचं लक्ष तुमच्यावर असणारच की तुम्ही कसं करताय वगैरे वगैरे. सगळ्यात भारी तुला सांगू काय, त्याच्यामध्ये adventure इन्शुरन्स आहे. ते जे ट्रेक आहे त्याच्या इन्क्लुजनमध्येच ते ठेवलेलं आहे. हे जर महाराष्ट्रामध्ये इम्प्लिमेंट झालं, कारण अबंडन्स आहे आपल्याकडे, इतके तीनशे साडेतीनशे किल्ले आहेत आणि कदाचित त्यांच्याकडे ती इच्छाशक्ती होती म्हणून त्यांनी ते रेग्युलेट केलं. आपल्याकडे इच्छाशक्तीचीच बोंब आहे. <laughs> त्याच्यामुळे जेव्हा ती होईल जागृत त्यावेळेला होईल इम्प्लिमेंट.